प्रत्यक्ष मतदानाला 4 दिवस शिल्लक आहेत. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण आहे ते हळूहळू तापायला सुरुवात झाले. खरं पाहिलं तर मागच्या 15 दिवसातील घडामोडी पाहिल्या तर उत्तरचं राजकारण जे आहे ते कलाटणी देणारं ठरलेलं आहे. राज्यात हा मतदारसंघ चर्चेत आलेला आहे आणि काँग्रेसच्या उमेदवार त्यांनी माघार घेतली, त्यानंतर अपक्ष म्हणून rajesh latkar यांची महाविकास आघाडीने पुरस्कृत उमेदवारी घोषित केली. Rajesh latkar आता आपल्या सोबत आहेत, काय सांगतात, कशा पद्धतीने प्रचार आहे तो सुरुवात चालू झालेला आहे, प्रचार नेमकी स्थिती काय आहे मतदारसंघात?
प्रचाराची सुरुवात झाली आणि आता आपण अंतिम टप्प्यावर आलोय. मतदान 3 दिवसावर आलेलं आहे आणि आज आमच्या नेत्या, राष्ट्रीय नेत्या प्रियंका गांधी कोल्हापुरात येत आहेत. कोल्हापूरकर उत्साहात आहेत, आनंदात आहेत. केव्हा एकदा मतदानाचा दिवस उजाडतो आणि प्रामाणिक कार्यकर्त्याला एका धनदांडग्या नेत्याच्या विरोधात आपण मुंबई विधान भवनात पाठवतोय, हे कोल्हापूरकर वाट बघतात. तर आपलं कोल्हापूरकर आहेच तसं, जगात बरे आम्ही कोल्हापुरी म्हणतात की ते उघड्या डोळ्यांनी त्यांनी गेल्या 5 वर्ष त्यांचा कॅबिनेट दर्जा जो काही नियोजन मंडळाचा होता त्याचा कामाचा दर्जा त्यांनी सगळा बघितला आहे. त्याच्या अगोदर 10 वर्षाची आमदारकी त्यांना दिलेली आहे. 15 वर्ष सत्ता दिलेले एक व्यक्ती एका बाजूला आणि एका बाजूला तरुण मंडळ आणि क्रीडा मंडळ, गणेशोत्सव, शिवजयंती, बाबासाहेबांची जयंती अशी वेगवेगळ्या माध्यमातून काम करत नगरसेवक, स्थायी सभापती, महापौरपद स्टेप बाय स्टेप काम करत समाजकारण, राजकारणात काम करत आलेला एक मी कार्यकर्ता आणि याला उचलून धरलेलं कोल्हापूरकरांनी मला जे पाठबळ देत आहेत, एका मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने जे मला कोल्हापूरकर पाठबळ देऊन माझ्या प्रचाराची मोहीम मोठ्या आघाडीवर नेत आहेत, त्यामुळे विरोधकांना मुद्दे नाही आहेत काही बोलायला. त्यांनी 15 वर्ष सत्ता त्यांच्याकडे आहे, त्यांनी काम सांगितलं पाहिजे आणि ते शाश्वत काम सांगितलं पाहिजे. नुसतं होर्डिंगवरचं काम नाही, नुसतं भाषणातलं काम नाही, ते काम कोल्हापूरकरांना कुठेच दिसेना हो. ना रस्ते दिसेनात, ना मैदान दिसेना, ना गार्डन दिसेना, ना बॉटनिकल गार्डन दिसेना, ना तुमचं स्विमिंग टँक दिसेना, ना हद्दवाढ दिसेना, ना खंडपीठ दिसेना. काय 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 दिलं काय? काहीतरी गप्पा मारायच्या, उगीच दिल्लीतनं राज्यातनं काहीतरी आणले म्हणून सांगायचं. हजारो कोटीचे बोर्ड लावले, 4000 5000 कोटी. अगा गा कोल्हापूरकरांनी पहिलाच असला आकडा ऐकलं. ते शून्य तरी कशा लिहायच्या, ते किती वेळा लिहायच्या? त्याच्या व्याजाचं जरी काम नीट झालं असतं ना साहेब, त्यांना आज काहीतरी बोलायला मुद्दे राहिले असते. मग हे Kolhapur आहे साहेब, इथं चांगलं काय वाईट काय कोल्हापूरकरांना कोणी शिकवायला लागत नाही. इथे पाळण्यातनं बाळ बाहेर पडलं की त्याला लगेच कळायला लागतंय. इथे पेटा पेटामधनं, शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, राजारामपुरी उपनगरामधनं इथे जन्मजात बाळ कडू मिळतं. ही शाहू महाराजांची पुण्याई आहे. इथे कुणाला शिकवायला लागत नाही. खरं खोटं, प्रामाणिक, लबाडी, भ्रष्ट, सत्य असत्य सगळं कळते. त्यामुळे त्यांचं ढोंग आज उघडं पडले. त्यांना कोल्हापूरकरांना सांगण्यासारखं काही नाही आहे. फक्त पैशाचा व्यवहार आणि त्यांचे एजंट बाहेर पडलेत, सो कॉल्ड स्वतःला लई कार्यकर्ते म्हणून लागलेत. मी त्यांचं नाव घेऊन त्यांना मोठं करणार नाही. त्या बगल बच्चांनी बोलण्यापेक्षा स्वतः kshirsagar साहेब जर समोर आले तर सगळी कुंडली मांडीन आणि त्यांनी आमचं पण देखील काय असेल ते उघड सांगावं, काढावं आणि माझी कसलीही चौकशी करावी.
अशातूनच जे काय आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, व्हिडिओ वॉर कुठेतरी या मतदारसंघात सुरू झालाय, नेमकं काय?
व्हिडिओवर काय आहे, त्याला काय म्हणतात की ते एडिटिंग करणं, मिक्सिंग करणं, या ती मातब्बर आहेत. त्यांच्याकडे पैशाचे खेळ आहेत आणि ते कारण त्यांची मुळात सुरुवातच त्यांची गद्दारीची आहे, फसवणीची आहे. त्यामुळे आतापर्यंत मतदारांनी फसवल्यात. काहीतरी आमच्यावर खोटा व्हिडिओ, माझा काहीतरी खोटा ऑडिओ काढायचा. अरे सत्ता तुमची आहे, केंद्रात सत्ता तुमची आहे, करा की माझी चौकशी. कसल्याही चौकशीला चालू राहा तुम्ही, मी तयार आहे. पण एक मात्र लक्षात ठेवा, 20 तारखेला मतदान होणार आहे, 23 तारखेला मतमोजणी होणार आहे, 23 तारखेला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आता बोलणाऱ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवावं, प्रत्येकानं 24 तारखेला आपापल्या कामाची कुंडली आमच्याकडे तयार आहे, चौकशीला तयार राहावं. आणि मी चौकशी केल्याशिवाय उत्तरचा आमदार सोडणार नाही. कोल्हापूरच्या जनतेला हा सगळा हिशोब मी कोल्हापूरच्या बिंदू चौकासमोर आणून मांडणार आहे आणि त्या जो जो दोषी आहे त्याला मी सगळा कोल्हापूरकरांसमोर उघड करणार आहे. तुम्ही अभ्यास करा की महापालिकेचे 7-8 अधिकारी का VRS घेऊन गेले, बांधकाम खात्याचे अधिकारी का VRS घेतले, व्यापाऱ्यांना कोणी त्रास दिला, डॉक्टरांच्याकडे कोण पैसे मागते, बिल्डरांच्याकडे फ्लॅट कोण मागते. एक एक नावं सांगतो, झुंजार सरनोबत, आरी इन्फ्रा, हा डॉक्टर वायकर, ही एक एक सॅम्पल केस आहे सर. हा ट्रेलर आहे, ट्रेलर. आणि महालक्ष्मीच्या पार्किंग स्थळावर लूट करून आमच्या तमाम भक्तांची लूट करणाऱ्यानं आमच्यावर बोलू नये. माझ्याकडे अशी वही भरलेली आहे. एकत्र काम केलं, आम्हाला तसलं पडायचं नाही आहे. ज्या वेळेला समोरनं जे येईल त्या पद्धतीनं राजू लाटकरची बोलायची तयारी आहे, स्पष्ट आणि स्वच्छ. मला कोल्हापूरकरांसाठी चांगलं व्हिजन घेऊन जायचं आहे. या आमदारकीच्या माध्यमातून एक चांगलं काम द्यायचं आहे. एक कोल्हापूरकरांसमोर अशी दुर्दशा झाल्या, हवा खराब झाली म्हणून प्रदूषण महामंडळानं 324 PPK आपली हवा आहे, ती हवा 100 पाहिजे, ते 324 झाल्या. एवढी हवा खराब आमच्या कोल्हापूरची झाल्या, त्याचा आपण अभ्यास करूया. राजकीय हवा तर खराब करून टाकले त्यांनी, ती आता आम्ही 20 तारखेनंतर कोल्हापूरकर चांगली स्वच्छ करतील, प्रदूषण मिटवतील, राजकीय प्रदूषण. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कोल्हापूरची जनता आमदार केल्याशिवाय राहणार नाही. या चंग बांधलाय कोल्हापूर, तर कोल्हापूर रांगड स्वाभिमानी जिवंत आहे हे त्याचं लक्षण आहे.
खरं तर राज्यात असा हा एकच मतदारसंघ आहे जिथं पक्षाचं चिन्ह नाही आहे, पक्षीय चिन्ह आपल्याकडे नाही, मात्र पुरस्कृत उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचा आपण आहे. काय आव्हान वाटतं, कशी विजयाची खात्री वाटतं, लोकांसमोर काय विजन घेऊन जात?
कसं आहे, हा ते चिन्ह नसलं, त्या घटना घडून गेल्या, त्यात जे काय झालं तो आमच्या घरातला विषय होता आणि त्याच्यात आपण पुढे गेलोय. पुरस्कृत असलं तरी मी महाविकास आघाडी आणि काँग्रेस पुरस्कृतच राहणार हा मी उघड जाहीर केला. मला सगळ्या गोष्टीकडनं त्यावेळेला प्रलोभन होती की, पण मी कसल्या प्रलोभनाला बळी पडलो नाही. मी पुरोगामी विचाराचा कार्यकर्ता आहे. छत्रपती शाहू महाराज, राजश्री शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांचा मानव कल्याणाचा आणि समानतेचा पुरस्कार करणारा मी कार्यकर्ता आणि कोल्हापुरी विचाराचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी महाविकास आघाडीवर जाणारा जाहीर केलाय आणि आता निवडणूक महाविकास आघाडीचं सरकार राज्यभर येणार आहे. या लोकांनी महाराष्ट्र कसा लुटला, आमचं कोल्हापूर कसं लुटलं गेलं ना, तसं सेमच महाराष्ट्र लुटलं गेलं. तुम्ही बघा ना, काय या महायुतीनं गेली 4.5 वर्षे महाराष्ट्रात सगळीकडे प्रशासक आहे. 27 महापालिका, 26 जिल्हा परिषद, 112 नगरपालिका, का प्रशासक ठेवला असा? वरनं हजारो कोटी 100 कोटी मंजूर करायचे, काय निवडणुका बंद केल्या, नागरिकांचं स्वातंत्र्य बंद केलं, हे 100 कोटी जाहीर करायचे, खाली एकट्या दुकट्यानेच बघायचं, बॉडीच नाही कोण, सभागृह कोण नाही. हे अशी लूट करायला यांनी स्वातंत्र्य दिलं आणि हे येऊन आम्हाला गप्पा मारल्या. हे संविधानाच्या विरोधी आहे, बेकायदेशीर आहे, नागरिकांच्या अधिकाराविरोधात आहे. त्यामुळे महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. महाराष्ट्र यांना राजकारणातनं हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. महाविकास आघाडीचं सरकार शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधी साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीतच विकासाचा अजेंडा घेऊन मी जनतेसमोर जातोय अशा पद्धतीची प्रतिक्रिया आहे ती rajesh latkar यांनी व्यक्त केलेली आहे. Sarkarnamaसाठी राहुल गडकर, Kolhapur.